जर तुम्ही यूट्यूबमध्ये आलात आणि कंटेंट टाकत आहात तर केलेलं नव्हतं, कारण की मला कासवाच्या गतीने का होईना पण मी पुढे जाण्या जबाबदाऱ्यासोबत शिक्षण घेणं. जोहार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी आज मी कॅमेरासमोर व्हिडिओ बनवते आहे. खरं सांगायचं झालं तर असं काही स्पेशल आज ठरवलं नव्हतं की तुमच्यासमोर यावं, पण फक्त मनातलं काही सांगावंसं वाटलं म्हणून म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. मागच्या काही दिवसापासून मला काही व्हिडिओ अपलोडच करता आला नाही, खूप गॅप गेला या यूट्यूब कारण आयुष्यात कधी कधी आपल्याला ब्रेकसुद्धा हवा असतो. जे व्हिडिओ बघत असतील त्यांना तर माहीतच असेल की मी दोन मुलांनाही सांभाळते, घर काम आणि सगळंच मॅनेज करून माझं शिक्षणही घेत आहे. तर त्यामध्ये माझी एक्झाम, इंटर्नशिप आणि घरच्या जबाबदाऱ्या या सगळ्यांमध्ये मला थोडासा ब्रेक पाहिजे होता, म्हणून मी व्हिडिओ अपलोड करायला म्हणजे त्याला तिकडेच स्टॉप केला. आता थोडासा रिलॅक्स वेळ भेटतोय तर म्हटलं आपण चला परत एकदा नवीन नवीन वर्षाला नवीन सुरुवात करूया, म्हणून परत मी कमबॅक घेतला. या जर्नीमध्ये मी थोडासा व्हिडिओ टाकायला पोज घेतला होता, पण मी गिवअप केलेलं नव्हतं, कारण की मी या फील्डमध्ये उतरली होती तर मला काहीतरी करायचं आहे म्हणून उतरली होती. कारण की प्रत्येक हाऊसवाईफ ही आपण काहीतरी करावं, म्हणजे बाहेर जॉबसाठी जाऊ शकत नाही, मुलं सांभाळायची, घरच्या जबाबदाऱ्या, हे सगळं करताना आपण कुठे जॉबला कामाला जाऊ शकत नाही. म्हणून त्यासाठी हे आपण घरून स्टार्ट करतो, म्हणजे यूट्यूबवर कंटेंट टाकून आपण काहीतरी आपल्या स्वतःसाठी करण्याचा प्रयत्न करतो. तर मी सुद्धा तसंच केलंय. तर म्हटलं याच्यामध्ये स्टॉप लावून चालणार नाही, आपण जे काम घेतलंय ते आपण चालू ठेवलं पाहिजे. तर थोडासा आपण ब्रेक घेतला ते ठीक आहे, पण आपण याच्यात पूर्ण स्टॉप न लावता त्याला हळूहळू का होईना पण पुढे घेत जावं. तसंच मी कासवाच्या गतीने का होईना पण मी पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की घरात लहान मुलं आणि एकटीने सांभाळणं, घरच्या जबाबदाऱ्यासोबत शिक्षण घेणं, हे सगळं मॅनेज करणं थोडं अवघडच जातं. म्हणून मी आज पुन्हा कॅमेरासमोर आली तुमच्यासोबत. तर तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला किंवा माझे ब्लॉग बघताय हे पाहून मला सुद्धा बरं वाटतंय. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला सांगायला एवढंच मला आवडेल की जर तुम्ही यूट्यूबमध्ये आलात आणि कंटेंट टाकत आहात तर तुम्हीही असा मध्ये एखादा ब्रेक घेतला तर चालेल, पण असं स्टॉप लावून थांबू नका. कारण की आपण आज पाहतोय प्रत्येकजण यूट्यूबमध्ये येऊन इन्कम जनरेट करू शकतात, तर आपण हाऊसवाईफ का नाही करू शकणार? मग त्यामध्ये एखादा तुम्हाला आवडत असेल तर स्किल, जसे शिलाई मशीन असेल ते सुद्धा दाखवू शकता, कोणाला आवडत असेल तर कुकिंगचं दाखवू शकता, कोणाला ब्लॉगिंग करायला आवडत असेल तर तसं करू शकता. तर तुम्हाला जे आवडेल ते नक्की करा, कारण घरी बसून आपण हाऊसवाईफ म्हणून कुठे बाहेर जाऊ शकत नाही. मुलं सांभाळून आपण घरच्या जबाबदाऱ्या पार पाडून ही एखादी गोष्ट जरी घरून केली तरी आपल्या मनाला सुद्धा बरं वाटतं की आपण काहीतरी करतोय असं. तर तुम्हाला हे आवडत असेल तर नक्की स्टार्ट करा एवढं. तर तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला याच्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. जय जोहार, जय आदिवासी.